अजिबात फूट पडू देता कामा नये, हे लक्षात ठेवा. काय होतं, एक दोन जण कुठं तरी कोणी काही
अरे कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? कृषी सहाय्यक संघटनेचा, कृषी सहाय्यक संघटनेचा, हम सब हमारी युनियन हमारी.
कृषी अधिकारी संघटनेचे प्रतिनिधी आणि फुलंब्री तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी श्री भरत कासार साहेब यांना विनंती आहे की त्यांनी या आंदोलनाच्या अनुषंगाने आपण आपला मनोगत भावना या ठिकाणी व्यक्त कराव्यात. उपरोक्त विशेष सभेला विनंती की महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेने आपल्या विविध मागण्यासाठी काम बंद आंदोलन पुकारले आहे. तरी कृषी सहाय्यक हा कृषी विभागाचा व शेतकरी यामधला महत्वाचा दुवा आहे. कृषी सहाय्यकांच्या मागण्या रीतसर मार्गाने सोडून त्यांनी पुकारलेले आंदोलन रोखण्याबाबत कृषी सहाय्यकांच्या पुढील मागण्या आपल्या स्तरावर प्राधान्याने मान्य करण्यात याव्यात. नंबर 1, कृषी सेवक कालावधी रद्द करून सहाय्यक कृषी अधिकारी म्हणून नियुक्ती देण्यात यावी आणि कृषी सहाय्यकांचे नाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करण्यात यावे. कृषी विभागातील संपूर्ण कामकाज डिजिटल स्वरूपात होत असल्याने कृषी विभागाने 22 प्रकारचे ॲपमध्ये ऑनलाईन कामकाज करावे लागते. त्यासाठी अत्यावश्यक सेवेमध्ये कृषी सहाय्यकांना लॅपटॉप दिला जावा. कृषी विभागाच्या आकृतीबंधामध्ये कृषी सहाय्यकांना योग्य न्याय देण्यात यावा. मुख्यालयाच्या ग्रामपंचायतमध्ये कृषी सहाय्यक यांना कृषी विभागाचे व ऑनलाईन कामकाज करण्यासाठी बैठक व्यवस्था उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून शेतकऱ्यांना वेळेवर कृषी विभागाच्या योजना मिळतील. कृषी सहाय्यकांना ग्रामस्तरावर तलाठी व ग्रामसेवकाप्रमाणे कामकाजासाठी मदतनीस देण्यात यावा. तसेच कृषी निविष्ठा वाटप करीत असताना मुख्यालय ते ग्रामस्तरापर्यंतचा वाहतुकीचा खर्च कृषी सहाय्यकांना करावा लागतो. सदर खर्च शासनाने द्यावा. म्हणजे सदर निविष्ठा कृषी निविष्ठा 2025 मध्ये लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचतील. या मागण्या रितसर आणि न्याय आहेत. तरी सदर मागण्या मान्य करून कृषी सहाय्यकांचा आंदोलन स्थगित करण्याविषयी आपल्या स्तरावरून कार्यवाही व्हावी ही नम्र विनंती. आपला विश्वासू श्री अशोक पाटील हुड, अध्यक्ष, अखिल भारतीय राष्ट्रीय किसान परिषद. जोरदार टाळ्या वाजवून आपण.
आणि वरिष्ठ पातळीवर पाठपुरावा करण्यासाठी आम्ही सर्वजण, आमच्या केडरचे सर्वजण बांधील आहोत. अशाच मागण्या पुढे ठेवण्यासाठी तुम्ही एकत्रित राहणं गरजेचं आहे. हे बघा, आपण शेतकऱ्यांचे हिताचे कामं करतो, बरोबर आहे, सर्व करतो, परंतु हे करत असताना तुम्हाला पण सेवा सुविधा ज्या गरजेच्या आहेत, जसं कासार सरांनी सांगितलं की बुवा ज्या गरजेच्या आहेत त्या आपल्याला मिळणं गरजेचं आहे. आपण जर आणि डॉक्युमेंटेशनच्या बाबतीत सरांनी जे सांगितलं हे खरोखर गरजेचं आहे. तुम्ही सांगा, तलाठी पेक्षा.
आकृतीबंध प्रस्तावित होतोय, नवीन नवीन गोष्टी समोर येत आहेत, काही ना काही प्रॉब्लेम सर्वांनाच आहे, पण त्याच्या विरुद्ध म्हणजे सुरुवात तुम्ही केली आहे. आता सुरुवात तुम्ही केली तर बाकीचे हळूहळू केडर यामध्ये येणारच आहे. आणि खरीप हंगाम पण आता तोंडावरच आहे. सर्व कामं म्हणजे शेतकऱ्यांना आता सहकार्याची जास्त गरज आहे, परंतु हाच आपला कालावधी आहे की शासनाचं लक्ष आपण वेधू शकतो. तर त्या संबंधाने मी एवढंच सांगेल की तुमच्या मागण्या रास्त आहेत, त्याला आमचा पाठिंबा आहेच. आता वरिष्ठ असलं तरी काही काही मर्यादा येतात, त्यामुळं त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो. तुम्हाला पुढे म्हणजे शुभेच्छा. आणि जो महत्त्वाचा मुद्दा सांगितला कासार साहेबांनी, हे खूप महत्त्वाचं आहे की सर्वजण म्हणतात आपण काम खूप करतो, कृषी विभाग काम खूप करतो, परंतु त्या दृष्टीनं तेवढं प्रेझेंट करता येत नाही किंवा प्रेझेंटेशन तसं होत नाही. सर्वांनी ती एक गोष्ट लक्षात घेऊन पुढे जे काम करतात ते त्या दृष्टीनं करा आणि सर्वांना पुढील वाटचालीस शुभेच्छा.
देऊन या ठिकाणून शुभेच्छा देऊन निघून गेले आहेत. त्यांच्या शेतकऱ्यांच्या ग्रुपवर देखील ही चर्चा आहे की कृषी सहाय्यक हा आपला आहे आणि आपण त्याला अधिकारी म्हणतोय. शासनाचं फक्त लिखित पत्र येणं हे गरजेचं आहे आणि जोपर्यंत ते पत्र येत नाही तोपर्यंत आम्ही कृषी सहाय्यकांच्या पाठीमागे उभे राहू, हे त्यांच्या ग्रुपवरचं चॅटिंग आहे. ही आपल्यासाठी खूप मोठी भूषणाची गोष्ट आहे. दुसरं एक तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की सोमवारी सकाळी 8:15 आपले PR Deshmukh साहेब यांचा फोन आला की मला बीडला काम आहे, त्यामुळे मला आंदोलनाला येता येणार नाही. पण स्पेशली त्यांनी सांगितलं की रंगनाथ, तुम्हाला जोपर्यंत बसायचंय तोपर्यंत बसा, तुम्हाला तिथं काय लागेल ते मी मदत करतो, तुमच्या आंदोलनाला माझा पाठिंबा आहे आणि माझं निवेदन घेण्याचं काम हे दीपक गवळी सर करतील. मित्रांनो, JDA SO सारखा माणूस सुद्धा आज आपल्या पाठीमागं आहे, हे तुमच्या लक्षात आलं असेल. आपल्या JDAंनी एकही कार्यवाहीचं पत्र अजून काढलेलं नाही, हे आपल्या संघटनेचं यश आहे. आजही सकाळी साहेबांचा फोन आला की तुम्ही तिथे बसा, तिथे काही अडचण आली तर मला सांगा. पाणी सुद्धा साहेबांनी सांगितलं वरच्या लोकांना की यांना पाण्याची व्यवस्था करा. त्यांनाही कळतंय की माझा कृषी सहाय्यक जर डिजिटल जर झाला तर माझं डिपार्टमेंट सुद्धा डिजिटल होईल आणि माझं काम इझी होईल. आपलं काम जर इझी झालं तर काम कोणाचं इझी होणार आहे? तसंच शेतकऱ्याचं काम होणार आहे. म्हणून ही लोकही आपल्या पाठीमागं उभा आहेत. फक्त त्यांना येऊन डायरेक्टली फार काही असं आपल्या बाजूने बोलता येत नाही, कारण ते शेवटी प्रशासकीय सेवेमधला तो एक महत्वाचा भाग आहे. मित्रो, महाराष्ट्र हा शेतीप्रधान देश आहे, बरोबर आहे? आणि आपण शेतीप्रधान असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आपण काम करतो. अशी एखादी घटना घडली का शेतकऱ्यांनी कोणतंही आंदोलन केलं नाही आणि त्याला त्या मागण्या मिळाल्या, असं घडलंय का? मग शेतीसाठी काम करणारा, शेतकऱ्यासाठी काम करणारा कृषी सहाय्यक यांचं होईल असं तुम्हाला वाटतंय का? जर होणार असतं तर 2014ला का नाही झालं? आपल्याला फक्त शेतकऱ्यांना आणि शेतीशी निगडीत असणाऱ्या खात्याला आश्वासन दिलं जातं. मित्र, आकृती बंधबाबत मी 2 मिनिटं तुम्हाला सांगतो, कारण मी स्वतः डोळ्यानं पाहिलं आणि मी त्या ठिकाणी होतो, म्हणजे तुम्हाला ते माहीत असावं, हा या मागचा माझा उद्देश आहे.
कृषी सहाय्यक संघटनेचा, कृषी सहाय्यक संघटनेचा, हम सब, हम सब.
त्या मागण्या आहेत त्या धोरणात्मक आहेत, त्या या स्तरावरून तुम्हाला निर्णय देणं अपेक्षित नाही, परंतु तुम्ही बेस आमचं स्ट्रक्चर आहात आणि तुम्ही जर काम केलं नाही तर आम्ही कुठलंच काम यशस्वीपणे पूर्ण केलेलं आहे असं मांडू शकत नाही. त्यामुळे तुमच्या ज्या मागण्या आहेत ते पूर्ण झाल्या पाहिजेत आणि त्याच्यासाठी आम्ही आमच्या लेवलवरून तो पुरेपूर प्रयत्न आणि रीतसर योग्य मार्गाने आम्ही आजच करतोय.
छत्रपती संभाजीनगर आज या ठिकाणी आमच्या ज्या सविस्तर मागण्या आहे या मागण्याच्या संदर्भात या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं आहे. आमच्या एक असं लक्षात आलंय की शेतकरी आणि शेतीचा सेवक म्हणजे महाराष्ट्र शासन कृषी विभाग चळवळ आंदोलन केल्याशिवाय काही पदरात पडत नाही, हा आमचा आतापर्यंत बघितलेला इतिहास आहे. वास्तविक आता शासनानं शेतकरी आणि शेतीवरती काम करणारा, शेतकऱ्यांना सुधरवणारा जो कृषी विभाग आहे यांना आंदोलन न करता त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजे. कारण महाराष्ट्र हा शेतीप्रधान आहे, भारत हा शेतीप्रधान आहे. मग या प्रधान असणाऱ्या शेतकऱ्याला किंवा शेती खात्याच्या माणसाला ही दुय्यम वागणूक शासन का देते, हा प्रश्न आज या ठिकाणी आमच्या सर्व कृषी सहाय्यकांना पडलेला आहे. आमच्या काही प्रमुख मागण्या आहेत. आम्ही 20 वर्ष झाले की कृषी सहाय्यक म्हणून या ठिकाणी आज काम करतोय. शासन आम्हाला आता कालबद्ध पदोन्नतीमध्ये वेतन देत आहे, परंतु आम्हाला अधिकार या ठिकाणी देत नाही. जर आम्हाला पदोन्नती जर मिळाली तर शासनावरती कोणत्याही प्रकारचा आर्थिक भार या ठिकाणी पडणार नाही, ही एक प्रमुख मागणी आहे. 4:1 याप्रमाणे आमचा रेशो या ठिकाणी शासनानं फील्डवरती ठरवावा, ही एक मागणी आहे. आम्ही डिजिटल सर्व भारत सर्व महाराष्ट्र डिजिटल होतोय, मग शेतकऱ्यांना डिजिटल शासन का करत नाही? शेतकऱ्यांच्या कृषी अधिकाऱ्याला शासन डिजिटल का करत नाही, हा खूप मोठा प्रश्न या ठिकाणी पडला आहे. महसूल, तलाठी संघटना, ग्राम प्रशासन हे सर्व डिजिटल झालेलं आहे, परंतु जर शेती जर जगली तर ही सगळी यंत्रणा जगणार आहे. मग शासन या बाबीचा विचार करणार कधी? या ठिकाणी आम्ही त्या संदर्भात आम्ही आंदोलन करतोय.
सध्या महाराष्ट्र शासन
सर, एक प्रश्न असा होता का तुमच्या मागण्यासाठी तुम्ही शासन स्तरावर काय प्रयत्न केले आता?
3 फेब्रुवारी 2014, आज 11 वर्षे पूर्ण झाली. आम्ही खूप मोठं अधिवेशन साईबाबांच्या शिर्डीमध्ये केलं होतं. तत्कालीन कृषीमंत्री माननीय राधाकृष्ण विखे साहेब यांनी त्या ठिकाणी खूप मोठ्या आवाजामध्ये घोषणा केली की इथून पुढे माझा कृषी सहाय्यक हा कृषी अधिकारी म्हणून गौरवला जाईल. आज 11 वर्षे पूर्ण झाली. त्यानंतर येणाऱ्या प्रत्येक कृषी मंत्र्याकडे आम्ही ही आमची मागणी केली, परंतु आतापर्यंत ही मागणी पूर्ण झाली नाही, म्हणून आम्हाला हे आंदोलन करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे.
तुमच्या आंदोलनाचे टप्पे कसे राहणार आहेत?
आम्ही 5 तारखेपासून आंदोलन सुरू केलेलं आहे. काळी फीत लावून आंदोलन आमचं पूर्ण झालं आहे. 9 तारखेला आम्ही ऑनलाईन काम बंद केलं आहे. सर्व शासकीय व्हॉट्सअप ग्रुपमधून देखील आम्ही बाहेर पडलो आहे आणि 15 मे पासून आम्ही पूर्णपणे कामकाज या ठिकाणी आमचं बंद केलेलं आहे. तरीही शासनानं आमच्या मागण्या मंजूर केल्या नाही, म्हणून आम्ही 19 तारखेला माननीय जिल्हाधीक्षक कृषी अधिकारी सर्व महाराष्ट्रातल्या या ठिकाणी धरणे आंदोलन पूर्ण केलं आहे आणि आज विभागीय कृषी सहसंचालक या ठिकाणी आंदोलन केलं आहे. आणि आजही तोपर्यंत जर शासन आमचा विचार करत नसेल तर आम्हाला कृषी आयुक्त या कार्यालयावरती धडक महामोर्चा आम्हाला नेण्याशिवाय आमच्यासमोर पर्याय नाही. मान्य आहे शेतकऱ्यांची या ठिकाणी हाल होत आहे, पण आज शेतकरी देखील आमच्यासोबत आहे, कारण ते आम्हाला बघतायत, ते आज स्वतः आम्हाला अधिकारी म्हणून संबोधायला तयार आहे, पण शासन का नाही? मग शासन कृषी विभागालाच का दुय्यम भावना, दुय्यम वागणूक देत आहे? हा मात्र खूप मोठा प्रश्न आणि याचं उत्तर नेमकं कोणाकडे आहे हे शासनाने या ठिकाणी शोधलं पाहिजे.
या निमित्ताने तुम्ही शासनाला काय आवाहन करणार?
शासनाला आम्ही नम्रपूर्वक विनंती करतो की खरीपाचा सीझन चालू आहे, शेतकऱ्यांचे आम्हालाही फोन येत आहेत, फोनवरती आम्ही त्यांना संप चालू आहे असे सांगतोय, परंतु त्यांनी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देखील आम्ही त्याच भावनेने देतोय की संपात आहे म्हणून आम्ही त्या शेतकऱ्यांना आजही टाळलेलं नाही. आज 21 तारीख आहे, एकही शेतकऱ्यांचा फोन नाही की बाबा तो संपामध्ये गेल्यामुळे माझं काम पेंडिंग नाही. आज या ठिकाणी काही शेतकऱ्यांनी आम्हाला येऊन या ठिकाणी सपोर्टही केलेला आहे. काही पद्मभूषण कृषीभूषण शेतकरी आहे, उद्यान पंडित शेतकरी आहे, यांनी देखील तुमच्या मागण्या रितसर आहे आणि आम्ही मंजूर होईपर्यंत आम्ही तुमच्या पाठीमागे उभं राहू आणि तुमच्यासाठी आम्ही आंदोलनामध्ये एकत्रित येऊ, ही भावना या लोकांनी व्यक्त केली.
आपलं नाव?
माझं नाव रंगनाथ पिसाळ, जिल्हाध्यक्ष, छत्रपती कृषी सहाय्यक संघटना.
आज महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना छत्रपती संभाजीनगर इथे विभागीय कृषी सहसंचालक कार्यालय टप्पा आंदोलन टप्पा 2 या माध्यमातून महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेतील विभागीय आंदोलन आपण या ठिकाणी पुकारलेलं आहे. यामध्ये जिल्हा बीड, जालना व छत्रपती संभाजीनगर तीनही जिल्ह्याचे कृषी सहाय्यक 100% येथे उपस्थित राहिले. आत्ताच आमचे मित्र रंगनाथ पिसाळ साहेब यांनी ज्या पद्धतीनं आमच्या मागण्या ज्या सांगितलेल्या आहे, या मागण्याच्या व्यतिरिक्त आम्ही खूप काही शासनाचे व शेतकऱ्यांचे नेमून दिलेले काम वेळोवेळी आम्ही पूर्ण त्याचे काम करत आहोत, सध्याही करत आलेलो आहोत. परंतु आम्हाला वेळोवेळी आम्हाला दुय्यम वागणूक देण्यात येत आहे. सध्या महाराष्ट्र शासन आम्हाला आमच्या डिपार्टमेंटमध्ये ठरवून दिलेले 19 ॲपमध्ये आम्ही काम करतो आहे, परंतु आम्हाला कुठल्याच बाबतीत डिजिटल साधन सामग्री नाही. लॅपटॉपची मागणी आम्ही करत आहोत. लॅपटॉपची मागणी आम्ही करत असताना आम्हाला कुठल्याच बाबतीत साधन सामग्री शासन द्यायला तयार नाही. आणि 2014पासून 12 ते 14 पर्यंत आम्ही एवढा पाठपुरावा केला की आमचं पदनाम बदलण्यात यावं, परंतु ते पदनाम बदल आम्ही आम्हाला न देता इतर काही शासनाने काही केडरला समकक्ष अधिकारी कक्ष आमच्या वर्ग 3च्या त्या लोकांना सुद्धा दिलं. आमच्यापेक्षा चतुर्थ श्रेणीतल्या कर्मचाऱ्यांना सुद्धा त्यांनी पदनाम बदल करून दिलेला आहे. आमची कृषी सहाय्यक संघटना आमच्या या सर्व याच्या माध्यमातून आम्ही शासनाला हीच विनंती करतो की आमच्या ज्या काही प्रमुख मागण्या आहेत त्या प्रमुख मागण्याला कुठल्याच प्रकारचा शासनाच्या तिजोरीवरती भार पडणार नाही आणि जे आम्हाला आवश्यक आहे आणि आम्हाला शासन देऊ शकतं आणि आम्हाला ही सुद्धा खात्री आहे की शासन ह्या आमच्या मागणीचा निश्चितच चांगल्यापणे विचार करून आमच्या जे आंदोलन जे आहे हे आंदोलन लवकरात लवकर सोडून आम्हाला जे काही येता खरीप हंगाम जे आहे खरीप हंगामाला आमचे सर्व कृषी सहाय्यक आम्ही हसत हसत शेतकऱ्यांसमोर जाऊ, ही सर्वांच्या वतीनं मी एक विनंती करतो. मी राम जाधव, छत्रपती संभाजीनगर महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा विभागीय सचिव म्हणून आहे.